उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बबन भाऊ काशीद यांचे देखील आगमन झाले. तसेच उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान युवराजजी करंजुले यांचे देखील हार्दिक स्वागत. पैलवान अनिल तात्या गुंजाळ यांचे देखील हार्दिक स्वागत.
स्कोर बोर्ड बसनं जाताना आपण मंद पावले टाकायचे. स्कोर बोर्डनं जाताना हलगीपट्टू असतील, छायाचित्रकार बांधव असतील, युट्यूब चॅनलवाले असतील, स्कोर बोर्ड पासून जाताना मंद पावले टाकत जावा.
संपलेल्या कुस्तीमध्ये पांडुरंग माने सांगली हे पैलवान विजय.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक एक वरती
ज्ञानेश्वर माने
एकसष्ट किलो वजन गटाच्या सेमीफायनलला सुरुवात होते. स्वरूप जाधव कोल्हापूर लाल पट्टी आणि विश्वजित सुरवसे अहिल्यानगर
पुरुषोत्तम विश्व ब्लू फर्स्ट कॉल
निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचं आहे.
ज्ञानेश्वर माळी पालघर पहिला पुकार.
आजच्या या कुस्ती मैदानासाठी तुरुंग अधिकारी बिभीषण तुतारे साहेब आले, त्यांचे देखील हार्दिक स्वागत.
संपलेल्या कुस्तीमध्ये अविनाश शिंदे बीड विजयी झालेला.
आखाडा नंबर चार पवार सर, झालेल्या कुस्तीचा रिझल्ट द्या.
एकोणऐंशी किलोच्या ना
अभिजित वाघुले अहिल्यानगर रेड कास्ट्यूम विरुद्ध अंकुश राखडे गोंदिया ब्लू कास्ट्यूम मध्ये तयार राहा.
संदेश संदेश फुले सातारा निळीपट्टी विजय, एकोणऐंशी किलो वजन गट.
सुनील सुनील घोडदे, त्या बाजूच्या पोराला वापर पेपर देण्यासाठी.
अझहर पटेल संभाजीनगर लाल कास्टमध्ये तयार आहे.
नितीन शिंदे.
सुजित यादव मुंबई उपनगर निळ्या कास्टमध्ये तयार आहे.
वजन गट कोणता आहे तुझ्याकडे? फायनल घ्यायचे का आता? संध्याकाळी प्रोग्राम मोठा आहे, त्यांच्या फायनल आता सकाळच्या सत्रात घ्या. प्रॉपर रेस्ट द्या आणि दोन्ही फायनल घ्यायच्यात आता. एकसष्ट आणि एकोणऐंशी किलो फायनल सकाळच्या सत्रात होणार आहे. पहिला नोंद घ्या. बक्षीस वितरण सायंकाळी. महाराष्ट्र केसरी गटाचे राऊंड होणार आहेत, म्हणून तुमच्या फायनल सकाळच्या सत्रात होणार आहे.
प्रवीण पाट प्रवीण पाटील कोल्हापूर लाल पट्टीमध्ये आपण यायचं आहे. एकोणऐंशी किलो वजन गट माथ्याकडे क्रमांक दोन वरती विरुद्ध ऋषिकेश शेळके अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये आपण यायचं आहे.
आणि
पवन गोरे लातूर लाल पट्टीमध्ये या, विरुद्ध प्रताप माने कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये आपण यायचं आहे.
पुरुषोत्तम विस्पुते
नाथा पवार सांगली लाल पट्टीमध्ये विरुद्ध अविनाश शिंदे बीड निळ्या पट्टीमध्ये आपण यायचं आहे.
धुळे विजय. अभिजित वाघुले
रेड रेड एक कोच एक कोच
अहिल्यानगर.
अंकुश राखडे, गोंदिया, लिबाशू.
प्रवीण पाटील लाल पट्टीमध्ये चला विरुद्ध ऋषिकेश शेळके अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये चला.
यश.
माथ्या क्रमांक दोन वरती एकोणऐंशी किलो वजन गट
पाठीमागे सारखा एकानं कोचिंग करायचे,
क्वार्टर फायनल.
प्रॉपर किट मध्ये यायचे कोचिंग करणारे.
चालू कुस्तीनंतर एकसष्ट किलो वजन गट माती विभाग सेमीफायनलला सुरुवात होईल. स्वरूप जाधव कोल्हापूर लाल पट्टीमध्ये हजर राहायचंय आणि विश्वजित सुरवसे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचंय माती आखाडा क्रमांक एक वरती.
एकोणऐंशी किलो वजन गट माती विभाग आकडा क्रमांक दोन वरती क्वार्टर फायनल लढत. अगदी प्रेक्षणीय अशा लढती.
पुढची कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा क्रमांक दोन वरती पाहुणे असतील सुहासजी शिरसाट, दत्ताशेठ खैरे, अनिल भाऊ वाणे, गणेशराव बदल. चला कुस्ती लावायला इथं.
अजय कापडे.